मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक सर्वरोग चिकित्सा शिबिर. या शिबिरामध्ये संधिवात, मुतखडा, पित्तखडा, मणक्याची झीज, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, मायग्रेन, लहान मुलांचे आजार व मूळव्याध इत्यादी आजारांवर उपचार केले जातील. तपासणी व केस पेपर फी मोफत आणि औषधांवर वीस टक्के सूट. नावनोंदणी सुरू आहे. शिबिराचे ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग पूल समोर, इचलकरंजी.
इन्स्टाग्राम व स्नॅपचॅटवर बनावट खाते तयार करून त्यावर अल्पवयीन मुलींसह महिलेचे फोटो अपलोड करून त्यांची नाहक बदनामी केल्याप्रकरणी एकावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद पीडित मुलीने दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, फिर्यादी ही अल्पवयीन असून कोणीतरी अज्ञाताने फिर्यादीसह तिच्या चुलत बहिणीचे इंस्टाग्रामवर व स्नॅपचॅटवर बनावट खाते उघडून त्यावर फिर्यादी, तिची बहीण, चुलत बहीण आणि आईचे फोटो अपलोड करून ते टाकले. त्याचबरोबर त्यांची नाहक बदनामी करणारा मजकूर प्रसिद्ध केला. ही बाब फिर्यादीच्या काही नातेवाईकांच्या सतर्कतेमुळे उघडकीस आली. याबाबतची माहिती फिर्यादीस दिली. त्यानंतर शिवाजीनगर पोलिसात अज्ञाताविरुद्ध लैंगिक अपराधापासून बालकाचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा कलम आठ बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून अज्ञाताचा शोध घेतला जात आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार करीत आहेत.